मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आपली शेपूची भाजी आणि ठेसा आणि भाकरी आणि आपे बनवून रेडी आहे ते मस्त झालेलं आहे आता काय करायचं ठेसावर थोडस तेल वतायच आणि मस्त खायचं एकदम छान लागतंय आजची रेसिपी नक्की करून बघा तुम्ही आजच्या रेसिपीला सुरु करूया आज बनवणार आहोत शेपूची भाजी आणि ठेसा बघ बघणार आहोत तर शेपूची भाजी निवडून अशी स्वच्छ घेतलेली आहे बघू शकता आता आपण कापून घेऊया ह्याला थोडी थोडी करून बघा थोडी थोडी करून घेऊन कापून घ्यायची अशी बारीक अशी बारीक का अशी कापून घ्यायची भाजी तर सगळी भाजी अशीच कापून घेते भाजी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा आणि असं चालणीवर ठेवलंय म्हणजे खाली असं पाणी निघून जाते या आता याला ठेवूया साईडला आता इथं घेतलेलं आहे बघा लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या हिरव्या मिरच्या अशा मोडून खलबत्त्यात बारीक करून घेऊया लसूण आणि मिरच्या आता मिरच्या मोडून घेतल्या बघा लसूण टाकूया थोडे शेंगदाणे घालून घेतले बघा आता कुठून घेऊया बारीक असं बघा आता बारीक करून घेतलेला आहे बघा आता साईडला ठेवल्या कडाई मी कडाई तेल होतो ते या तेल तापले या त्याच्यात टाकूया कांदा बघा कांदा आता छान असा भाजायचा आता कांदा हलकासा भाजला या त्याच्यात आता हिरवी मिरची लसूण कुटल्याला शेंगदाणे भाजून घेऊया छान त्याला भाजून घेऊया बघा छान असं भाजून घेतलेलं आहे बघू शकता किती मस्त दिसायला लागले आता हे ज्यात टाकायची डाळ डाळ भिजू घातली होती मटकीचे तर मटकीची डाळ बी जरा भाजून घेऊया तेला त्याच एकदम माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही एकदम मस्त होत्या भाजी अशी जरा हे घेऊयाच तेला बघू शकता मटकी अशी छान भाजून घेतलेल्या आहे आता भाजी धुवून घेतलेली दोन तीनदा धुवायची भाजी म्हणजे आता पाऊस आहे ना माती असते भाजीत मी आता ह्याला भेट फिरवून घेऊया भाजीला छान असं बघा छान अशी मिक्स करून घेऊया छान असे मिक्स केले की नाही छान होते आणि भाजीवर अजिबात झाकायच नाही असेच शिजवायचे म्हणजे कलर चेंज होत नाही भाजीचा झाकून शिजवला का भाजीचा कलर चेंज होत आहे आणि मीठ बी सगळ्यात लास्ट टाकायचं जरा भाजी शिजत आल्यावर का तर भाजी पहिलंच जास्त पाणी सोडते म्हणताना मीठ नंतरनं टाकूया आपण भाजी छान छान शिजायला लागले बघा आता त्यात टाकूया चवीप्रमाणे भाजीला मिक्स करून घेऊया आणि लगेच शिजते भाजीला जास्त उशीर लागत नाही बघू शकता की ती मस्त दिसायला आल्या भाजरीच्या भाकरी बरोबर शाळवाच्या भाकरी बरोबर एकदम मस्त लागते चपाती बरोबर आणि आता आजकाल मार्केटमध्ये बी याय लागले शेपूची भाजी नक्की तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा आता इकडल्या साईडला ठेवूया आणि ठेसा करूया आपण भाजी इकडल्या साईडला ठेवल्या बघा भाजी बी आपली छान शिजायला लागलेली आहे बघू शकता तुम्ही पाणी आटा लागले पूर्ण आता इकडला साईड ठेवलाय तवा आणि इथं भाजीसाठी बघा मिरच्यांनी उडून घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतले त्या मिरच्या एक गड्डी लसणाची घेतल्या देशी लसूण आहे कोथांबीर घेतले आणि शेंगदाणे घेतले ते तर आपण मिरच्या मोडून भाजून घेऊया तर तवा आपला चांगला तापलाय अशा मोडायच्या मिरच्या म्हणजे लगेच बारीक होतात अशा हाताने मोडायच्या आणि नंतर ना हात बी धुवा नाहीतर डोळ्याला तिखट लागेल एकदम मिरच्यांचं हाताला कशा छान भाजायला लागले ते बघा आता ह्याच्यातच टाकूया शेंगदाण भी बी छान अस भाजायचं बघा छान शेंगदाणा मिरची आता त्याच्यातच टाकूया लसूण बी भाजायला आले शेंगदाण लसूण मिरची आता त्याच्यात होताय थोडस तेल कर आता कसं करतो छान भाजले ते मिरच्या शेंगदाणा आता त्याच्यातच टाकायचं कोथांबीर बी बकळ कोथांबीर घेतले मी त्याचा खूप छान लागतोय मग मस्त भाजले बघा मिरची सगळच आता शेंगदाणा मिरच्या लसूण आता एका प्लेटात काढून घेऊया आता ह्याला काय करूया ते घेऊन मगाचा खलबत्ताच घेतलेला आहे शेंगदाणा आपण लसूण बारीक केलता ते आता ह्याच्यात खलबत्त्यात बघा करून एकदा मस्त असे ठेसा होतोय आपला आता थोडस मीठ टाकूया आपण चवीप्रमाणे आता कुटून घेऊया मिरची ना बारीक असं कुटून घेऊया बघा मस्त असं कुठून घेतलेलं आहे एकदम बारीक आता काढून घेऊया एका वाटीत बर तर बघा ठेचा काढून घेतलेला आहे किती मस्त झालाय बघू शकताय तुम्ही आता इथं भाजी बी बनून रेडी आहे आपली तर खाण्यासाठी भाजी बी ठेसा बी रेडी आहे भाकरी सोबत चपाती सोबत बाजरीच्या भाकरी बरोबर खाऊ शकताय अशी मस्त रेसिपी आहे नक्की करून बघा तुम्ही आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत दोन पात्र खात राहा मस्त राहा बा